नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू करणार आहोत सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. त्यामध्ये आपण बघणार आहोत आपण 26.1 मधलं पहिलं गणित बघूया. जसा जसे 12.5 12.1/2 म्हटल्यावर 12.5 दराने 15,000 रुपये रकमेची किती वर्षात दाम दुप्पट होईल. आता दुप्पट म्हटल्यावर त्याला आपण म्हटलं जाईल रास बरोबर किती येईल, 15,000ची दुप्पट येईल 30,000. ठीक आहे, समजून घ्या. आता रास बरोबर, रास आपण कशाला म्हणतो, मुद्दल, मुद्दल आणि त्या मुद्दलवर मिळणारं व्याज, मुद्दल आणि व्याजाला दोन्हीला आपल्याला म्हटलं काय जातं, रास म्हणतो. ठीक आहे, मग रास किती येईल आपल्याला, आता 15,000 रुपयाची दुप्पट सांगितलेली म्हणून आपल्याला रास येईल 30,000 बरोबर. आता मुद्दल आहे 15,000, ही 15,000 आणि त्याची दुप्पट सांगितलेली आहे म्हणून व्याजवर आपल्या मुद्दलवरच व्याज किती येईल परत 15,000. मग आपलं सूत्र सिंपल इंटरेस्ट बरोबर PNR भागिले 100 बरोबर. आता सिंपल इंटरेस्ट सरळ व्याज आपल्याला दिलेला आहे 15,000, 15,000 बरोबर. आता पी म्हटल्यावर परत 15,000 गुणिले एन, आता एन आपल्याला काढायचंय, कालावधी आपल्याला काढायचा आहे, गुणिले आर, आर दिलेले आपल्याला 12.5 भागिले 100. ठीक आहे, मग आता आपल्याला एन काढायचंय म्हणून एन बरोबर आता हे 15,000 आणि 12.5 हे जातील भागिले मध्ये आणि हे जाईल गुणिले मध्ये वरती 15,000 गुणिले 100 आणि हे 15,000 गुणिले 12.5. ठीक आहे, आता हे 3 0 कॅन्सल, हे 3 0 कॅन्सल, 15 1 15, 15 1 15, इथं काही शिल्लक राहिलेलं नाही. आता पुढं 100 भागिले 12.5. ठीक आहे, आता हा पॉइंट कट केला, पॉइंटच्या बदले अंशात 1 0 वाढला. ठीक आहे, मग आता भाग द्यायचा, 25 चोक नाही 25 5 125 आणि 25 चोक 100, हा 0 जशाला तसा बरोबर काय उरलंय 40/5. परत भाग जातो, 5 1 5 आणि 5 8 40. ठीक आहे, आपल्याला किती कालावधी आलेला आहे 8 वर्षे, म्हणून आपला ऑप्शन नंबर आहे 3. आता एक शॉर्ट मेथड आहे. आता इथे XYZ आपल्याला जर समजा 15,000 रुपये दिले रक्कम, आता इथे XYZ इथं काही देऊ शकते. आता रेट जर आपल्याला दिलेला आहे, दर दिलेला आहे आणि आपल्याला इथे XYZ कोणती किंमत दिली किंवा काही रकमेची रक्कम दिलेलीच नाही, त्याला एक शॉर्ट मेथडने सोडायचं. आपल्याला रेट काय दिलेला आहे त्याला 100 भागिले आता 12.5 आपलं डायरेक्ट उत्तर येते.
ठीक आहे, नंबर 2 बघूया आपण आता. दसा दसे 8 दराने 48,000 रुपये मुद्दलाचे 1.1/2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता 48,000 या मुद्दलाचे 8 दराने 1.5 वर्षाचे सांगितलेले आपल्याला, म्हणून पहिल्या वर्षी घ्यायचं 108 भागिले 100 आणि दुसरं वर्ष अर्ध दिलेले म्हणजे त्याचा दर हा अर्धा, 8च्या अर्धा किती येईल? 4, म्हणून 104 भागिले 100. मग त्याला सॉल्व्ह करायचं, हे 2 0 कॅन्सल, हे 2 0 कॅन्सल, हा 1 0, हा 1 0. आता वरती राहिले 48 गुणिले 108 गुणिले 104 आणि भागाकारात राहिले फक्त 10. ठीक आहे, मग आता गुणाकार करायचा, 108 भागिले 48, 8 8 64, 8 1 8, आता 4 8 32 आणि 4 1 4. आता यांची बेरीज इथे येईल 8, इथे येईल 5184. आता परत 5184 आणि आपलं राहिलेले गुणाकारामध्ये 104. ठीक आहे, 4 चौक 16, हातचा 1, 4 8 32, हातचा 1 33, हातच्या आले 3, 4 1 4 आणि 3 7 आणि 4 पंचे 20, हा 0 ला 0 1 2 3 4, परत इथे येईल. आता 4 1 4, 8 1 8, 1 1 1 आणि 5 1 5, इथे येईल 6 3 7 आणि 4 11, इथे येईल 9, इथे येईल 3. म्हणजे आपलं यांचा गुणाकार आलेला आहे 53,000 53 91 6 आणि हा भागिले 10. आता भागिलेमध्ये 10 आहे म्हणून एकच शून्य आहे, म्हणून एक घर सोडून पॉइंट द्यायचा म्हणजे 0.6. ठीक आहे, आता आपला काय आलेलं आहे 53,913.6 हे उत्तर आलेले आहे. परंतु आपल्याला विचारले फक्त चक्रवाढ व्याज विचारले, आपल्याला काही रास विचारलेली नाही, म्हणून आपल्याला मुद्दल त्यातून वजा करावा लागेल. मग 53,913.6 आणि 48,000 हे मायनस करायचे, हा 0.6 जशाला तसा. ठीक आहे, इथं 3, इथं 1, इथं 9. आता 3 मधून 8 जात नाही, एक उसना घेतला 13, 13 मधून 8 गेले राहिले 5 आणि इथं 4, 4 मधून 4 गेला 0. आपलं उत्तर आलेलं आहे 5913.6, ऑप्शन नंबर 4.
क्लिअर? क्वेश्चन नंबर 3 बघूया आपण. एका रकमेची सरळ व्याजाने 3 वर्षाची रास 7400 व 5 वर्षाची रास 8400 होते. आता इथं आपल्याला दिलेले आहे 3 वर्षाची रास 7440 आणि 5 वर्षाची रास 8400 रुपये. ठीक आहे, आता दोन्ही राशीच दिलेल्या आहेत, रास दिलेली आहे. मग आता 8400 मधून 7440 मायनस करायचे. झिरोला झिरो, इथून झिरोतून 4 जात नाही, एक उसना घेतला 10 झाले आणि 10तून 4 गेले राहिले 6, इथं 3 झाले. आता 3 मधून 4 जात नाही, हातचा घेतला 13 झाले, 13तून 4 गेले राहिले 9 आणि इथं 7, 7तून 7 गेले 0. आपली आता वजाबाकी, यांची वजाबाकी समजा आलेली आहे आपल्याला 960 रुपये. ठीक आहे, तर एवढं इथं लक्ष द्या व्यवस्थित की आपल्याला जेव्हा दोन राशी दिलेल्या असत्या तेव्हा त्या दोन्ही राशींची वजाबाकी करतो, त्यावेळेस आपल्याला जे येणार उत्तर आहे ते त्यांचं व्याज मिळतं, रास मिळत नाही. एवढं इम्पॉर्टंट आहे, एवढं लक्षात ठेवा. आता हे आपल्याला यांची आपण वजाबाकी केलेली आहे, तर ही रास नाहीये, हे आपलं व्याज आलेलं आहे. तर व्याज किती आहे? 5तून 3 गेले 2 वर्षाचं व्याज किती आलं आपल्याला 960 रुपये. आपल्याला दर विचारलेला आहे. आता आपल्याला दर काढायचा, आपल्याला एक तर मुद्दल माहित पाहिजे, मुद्दल किंवा व्याज रेट काहीतरी आपल्याला 3 किमती माहित पाहिजे, त्यावेळेस आपल्याला काढता येते. इथं आपल्याला 2-3 किमती माहितीच नाही, त्यामुळे आता करायचं कसं, आता 2 वर्षाचं व्याज किती आपल्याला 960 रुपये. मग आता एका वर्षाचं व्याज किती येईल, याला जर 2 ने भागलं तर बे चोक 8 आणि बे आठी 16, 480. हे काय आलं, एका वर्षाचं व्याज आलं. आता एका वर्षाचं व्याज आलं 480 रुपये. तर आपल्याला 3 वर्षाचं काढायचंय. 3 वर्षाचं म्हटल्यावर याला 3 गुणिले करावं लागेल. 3 0 0 3 3 8 24, 3 चोक 12 आणि 2 14. आता एका वर्षाचं व्याज आलेलं होतं 480, 3 ने गुणलं आपण 480 ला. आता 3 वर्षाचं व्याज आलंय 1440. आता आपल्याला 3 वर्षाची रास दिलेली आहे 7440. आता आपण रास मधून 7440 मधून जर 1440 मायनस केले तर आपल्याला काय भेटतं, रास मधून जर आपण व्याज मायनस केले तर आपल्याला मुद्दल भेटते. ठीक आहे, म्हणून हा 0 तून 0, 4 तून 4 गेले 0, इथं 0, 7 तून 1 गेला 6. आपल्याला मुद्दल काय आलेली आहे, ही मुद्दल आलेली आहे आपल्याला 6000 रुपये. आता एका वर्षाचं व्याज आलेलं आहे 480, परत मुद्दल किती आलेली आहे आपल्याला 6000. मग आता सिंपल इंटरेस्ट काढू आपण. 480 बरोबर हे 6000 मुद्दल गुणिले आता किती वर्षाचं, एका वर्षाचं, आणि आपल्याला आता रेट दर काढायचा आहे म्हणून आर आणि भागिले 100. ठीक आहे, मग आता हे 480 भागिले 100 हे जाईल अंशामध्ये, 480 गुणिले 100 अंशात आणि 6000 छेदामध्ये. ओके, आता मग हे 1 2 3 0 कॅन्सल, 1 2 3 0 कॅन्सल. आता वरती काय राहिलंय फक्त 48 भागिले 6. मग आता 6 आणि 48 ला भागिले की 6 8 48, म्हणजे आपला रेट काय आलेला आहे 8%, ऑप्शन नंबर 1. आपण 4 नंबरचं गणित बघूया आता काय आहे ते. अनुराधाने एका बँकेत 15,000 रुपये 3 वर्षासाठी सरळ व्याजाने ठेवले, तिला मुदत ती 24,000 रुपये मिळाले, तर व्याजाचा दर काय होता? आता 15,000 रुपये हे झालं आपली मुद्दल, हे झाली आपली मुद्दल. त्याच्यानंतर 24,000 तिला शेवटला मिळाले, त्याच्यामुळे हे झाली व्याज मुद्दल हे सगळं त्यात आलं, त्यामुळे याला काय आले हे रास. ठीक आहे, मग आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. ठीक आहे, आता आपल्याला 24,000 मायनस 15,000, आता हे 0 0 0, आता इथून 4तून 5 जात नाही, एक हातचा उसने घेतला 14, 14तून 5 गेले 9. आता रास मायनस मुद्दल केलं तर आपल्याला मिळतंय सरळ व्याज. ठीक आहे, मग आपलं सरळ व्याज आलेलं आहे, सरळ व्याज बरोबर हे आलेले 9,000. ठीक आहे, मग आता आपल्याला काढायचंय 9,000 बरोबर, आता आपल्याला PNR आपल्या सूत्राप्रमाणे, आता P म्हणजे मुद्दल, मुद्दल आपल्याला दिलेली आहे 15,000 गुणिले, आता R आपल्याला काढायचा आहे म्हणून जशाला तसा ठेवून द्यायचा, आणि नंबर, नंबर म्हणजे इयर, आपल्याला आता 3 वर्षाचा कालावधी दिलेला आहे म्हणून 3 जशाला तसे आणि भागिले 100 जशाला तसे. आता हे 9,000 आणि हे 100 गुणिले अंशात जातील बरोबर, हे 9,000 गुणिले 100 आणि हे 15,000 गुणिले 3 छेदामध्ये. ठीक आहे, मग आता हा 3 0 कॅन्सल, हे 3 0 कॅन्सल, त्याच्यानंतर हे 3 1 3, 3 त्रिक 9 आणि हा 3 गुणिला 100 बरोबर किती येईल आपलं 300 आणि छेदामध्ये 15 जशाला तसे. मग 15 1 15 आणि 15 दुनी 30 आणि हा 0 जशाला तसा, म्हणजे आपल्याला आर बरोबर किती आलेलं आहे 20. ओके, 5 नंबरचं गणित बघूया आपण आता.
सचिनने मशीन खरेदीसाठी बँकेकडून 6,000 रुपये घेतले. 3 वर्षे 6 महिन्यानंतर, 3 वर्षे 6 महिन्यानंतर 10,200 रुपये भरून तो कर्जमुक्त झाला, तर बँकेचा सरळ व्याजाचा दर दसादशे किती होता? ठीक आहे, आता सचिनने बँकेकडून 6,000 रुपये घेतले. 6,000 हे काय झालं? मुद्दल. 6,000 हे झालं मुद्दल. आणि 3 वर्षे 6 महिन्यानंतर 10,200 रुपये भरून तो कर्जमुक्त झाला, म्हणजे 10,200 रुपये हे झालं रास. आणि त्याच्यानंतर मुदत, आता मुदत 3 वर्षे 6 महिने म्हणजे 3.5 वर्षे, 3.5. ठीक आहे, मग आता आपल्याला आता मायनस काय 10,200, 10,200 मायनस 6,000 रुपये बरोबर. आता 10,200 मायनस 6,000 बरोबर येते 4,200. आता रास मधून मुद्दल जर मायनस केली तर काय येतंय? सरळ व्याज, बरोबर आहे. म्हणजे आय बरोबर काय आलं आपलं 4,200. आता आपल्याला सरळ व्याज आलेलं आहे, मुद्दल आलेली आहे आणि 3 वर्षे म्हणजे कालावधी पण आलेला आहे. आणि आपल्याला काय विचारले शेवटला? दर काढा. ठीक आहे, आता आपल्याला तिन्ही किमती आल्या, आता दर काढायला सोपं. मग सरळ व्याज बरोबर 4,200 बरोबर आता प्रिन्सिपल काय किती? 6,000 रुपये, 6,000 गुणिले आता आर काढायचंय. ठीक आहे, आता 3 वर्षे 6 महिने म्हणजे 3.5 आणि भागिले 100 जशाला तसे. आता बरोबर हे 4,200 गुणिले 100 आणि भागिले 6,000 गुणिले 3.5. ठीक आहे, आता हे 3 0 कॅन्सल, हा 2 आणि हा 1, 3 0 कॅन्सल. ठीक आहे, काय राहिलं आता 6 1 6 आणि 6 7 42. आता वर काय राहिलं 7 आणि खाली राहिलं 3.5. ठीक आहे, आता हा जर 3 पॉईंट नाही, वर राहिलं 70, हा 0. ठीक आहे, आता हा पॉईंट काढला, पॉईंटच्या बदली इथं आला 0, म्हणजे 35 आणि 700 बरोबर. आता 35 1 35 आणि 35 दुनी 70 आणि हा 0 जशाला तसा, म्हणजे आर बरोबर आलेला आहे आपलं 20. आपलं ऑप्शन आहे 3 नंबर.
6 नंबरचं गणित बघूया आपण आता. एक रक्कम सरळ व्याजाने 5 वर्षात दुप्पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने 5 पट होण्यास किती वर्षे लागतील? आता इथं थोडं व्यवस्थित बारकाईने लक्ष द्या. आपल्याला काय विचारले, एक रक्कम 5 वर्षात, म्हणजे रक्कम पण तीच आहे आणि 5 वर्षात दुप्पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने, म्हणजे रक्कम तीच आहे आणि दर पण तोच आहे, फक्त 5 वर्षात दुप्पट होते तर 5 पट होण्यात, 5 वर्षात दुप्पट होते तर 5 पट होण्यात किती वर्ष लागतील? आता इकडे लक्ष द्या, एक गणित एकदम सोपं आहे. 5 वर्षात दुप्पट होते, 5 वर्षात दुप्पट तर 10 वर्षात होईल तिप्पट, ठीक आहे, 15 वर्षात होईल चौपट आणि 20 वर्षात होईल 5 पट. आपल्याला काय विचारले, 5 पट होण्यास किती वर्षे लागतील, तर 20 वर्षे लागतील. समजला? 7 नंबरचं गणित बघूया आपण आता. 1000 मुद्दलाचे दसादशे 10 दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता आपण सूत्रानुसारच जाऊ, तुम्हाला समजेल योग्य पद्धतीने. आता 1000 गुणिले 10 दराने म्हटल्यावर 110, हे झालं पहिलं वर्ष, त्याच्यानंतर हे झालं दुसरं वर्ष, त्याच्यानंतर हे झालं तिसरं वर्ष. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह करायचं. हे 2 0 कॅन्सल, हे 2 0, हा एक, हा एक 0 कॅन्सल, हा एक 0, हा एक 0, हे 2 0, हे 1, हे 2 0. आता वरती काय राहिलं, 11 गुणिले 11 गुणिले 11. आता 11 गुणिले 11 याचा आपल्याला घन जर पाठ असलं तर आपल्याला हे एका सेकंदात उत्तर येतं. आता 11चा घन काय आहे, 1331. ठीक आहे, मग ह्या 1331 मधून आपल्याला मुद्दल मायनस करायची, बरोबर आपलं उत्तर आलेलं आहे 331. आपलं चक्रवाढ व्याज किती आलेलं आहे, 331, ऑप्शन नंबर 2. नंबरचं गणित बघूया आपण आता. 1500 मुद्दलाची 5 वर्षात दुप्पट होते, तर त्याच मुद्दलाची त्याच्या तिप्पट होण्यास किती वर्षे लागतील? आता 1500 मुद्दल आपल्याला दिलेली आहे, बरोबर 1500. ठीक आहे, आर बरोबर, आता आर आपल्याला काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एन बरोबर किती दिलेले आहे, 5 वर्षे, आणि आय सरळ व्याज, आता याची दुप्पट सांगितली, 5 वर्षात दुप्पट म्हणजे 1500चे परत 1500च होतील, व्याज किती येईल त्याच्यावर 1500. ठीक आहे, मग आपल्या सूत्रात किंमत ठेवू आपण, आय बरोबर PNR भागिले 100, बरोबर. आता आय किती दिलेले आहे आपल्याला 1500, बरोबर, मुद्दल दिलेली आहे 1500. आता आर आपल्याला काढायचं म्हणून जशाला तसं एन दिलेले आहे आपल्याला 5 वर्षे भागिले 100. ओके, आता हे 2 0 कॅन्सल, हे 2 0 कॅन्सल. आता वरती काय राहिलं फक्त, आता हे अंशात जातील, बरोबर, हे 1500 खाली छेदात येतील 15 गुणिले 5. ठीक आहे, आता 15 1 15, ही 15 1 15, वर काय राहिलं फक्त आपलं आता 100 भागिले 5, मग 5 1 5 आणि 5 दुनी 10 बरोबर आर बरोबर आपल्याला आलेलं आहे 20%. ठीक आहे, आता आपण आर काढला. आता पुढं आपल्याला दिलेले आहे परत की त्याच्या तिप्पट होण्यास, त्याच मुद्दलाची तिप्पट होण्यास किती वर्ष लागतील. मग आपल्याला आता परत काढायचंय. आता परत आपल्याला पी दिलेले आहे 1500. ठीक आहे, आता आर आलेलं आहे आपलं 20 आणि किती वर्षे लागतील म्हणजे आपल्याला एन बरोबर काढायचंय. आणि आता आय बरोबर आता आपल्याला इकडं सांगितलंय, इकडं लक्ष द्या व्यवस्थित, की त्याची तिप्पट होण्यास म्हणजे मुद्दलाची तिप्पट होण्यास मुद्दल किती आहे आपल्याला समजा 1500, 1500ची तिप्पट होण्यास किती लागतील 4500 रुपये. 1500 तिप्पट किती झाले 4500, म्हणजे 1500 पेक्षा किती शिल्लक लागले पैसे तर 3000 रुपये. मग आपलं व्याज किती आलंय 3000. ठीक आहे, मग आपलं सूत्र आता डायरेक्ट किंमत सूत्रात ठेवतो. आता व्याज किती आहे 3000, 3000 बरोबर आपलं पी आहे 1500, आर आलेलं आहे 20 आणि नंबर ऑफ काढायचं आपल्याला भागिले 100. ठीक आहे, आता हे 2 झिरो कॅन्सल, हे 2 झिरो कॅन्सल, मग आता अंशात काय आता हे 3000, 3000. ठीक आहे, आणि छेदातील हे 15 गुणिले 20, मग आता 15 1 15, 15 दुनी 30, हे 2 झिरो जशाला तसे बरोबर काय राहिलं आता 200 भागिले 20, मग आता हे 20 1 20 आणि 20 1 20 आणि हा 1 झिरो बरोबर नंबर एन बरोबर आलेलं आहे आपलं 10. ठीक आहे, आपला ऑप्शन आहे 1 नंबरचं. ओके, आपण बघूया आता 9 नंबरचं गणित. एका रकमेचे दसादशे 15 दराने 2 वर्षात चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक 18 आहे, तर मुद्दल किती? आता एका रकमेचे रक्कम घ्यायची आपल्याला दिलेली नाही, रक्कम म्हणजे 100 घ्यायची. एका रकमेचे 15 दराने, मग 100चे 15 काढायचे, परत 100चे 15 काढायचे. आता हे 100, हे 100, 100चे 15% किती आले 15. ठीक आहे, मग त्या 15चे परत 15 काढायचे, 2 वर्षाची विचारलं आपल्याला, म्हणून चक्रवाढ व्याज, म्हणून 15 100चे 15% काढले 15 आणि परत त्या 15चे परत 15% काढायचे. मग आता 15 गुणिले 15 किती येईल बरोबर 225 भागिले हे 100 जशाला तसे, आता छेदात 2 0 म्हणून 2 घरं सरकून आता इथं पॉइंट येईल बरोबर किती येईल 2.25. ठीक आहे. आता हा काय आला आपण, हा आला सरळ व्याज, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यांतील फरक. आता फरक किती आला आपल्याला 2.25%. मग आता लक्ष द्या, 100 रुपये मुद्दलीस जर 2.25% फरक येत असेल तर किती किमतीस एक्स, समजा एक्स किमतीस किती किंमत किती घेतल्यावर 18 रुपये फरक येईल. आपल्याला सांगितले आहे की फरक 18 आहे. मग आपल्याला आपण 100 रुपये घेऊन बघितलं, 100 रुपये किमतीस 2.25 चा फरक आला. मग आता कोणत्या किमतीस 18 रुपये फरक येईल, तर आपल्याला तिरकस गुणाकार करायचा बरोबर. आता इथं यांचा तिरकस गुणाकार करू आपण. आता 100 गुणिले 18 आणि भागिले येईल 2.25. ठीक आहे. मग आता हा पॉइंट जर काढला तर पॉइंटच्या उजवीकडे किती घर आहे 2, म्हणून 2 0 जातील अंशामध्ये, हा पॉइंट कट होईल. मग आता याला भाग देऊ आपण. आता 25 5 नाही, 25 9 9 येईल, 25 9 225 आणि 25 चोक 100. ठीक आहे. परत 9 ने भाग जातो, 9 1 9 आणि 9 दुनी 18. आता इथं काय राहिलं, हे 2 0 म्हणजे 200 गुणिले 4, खाली काहीच नाही, हे 200 गुणिले 4 बरोबर आपला आन्सर आहे 800. ठीक आहे. आपल्याला मुद्दल किती आलेली आहे 800 रुपये. आपलं ऑप्शन 1 नंबर. 10 नंबरचं गणित बघूया आपण आता. ज्योती व वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले. ज्योतीने 2 वर्षात 8,600 रुपये व वंदनाने 5 वर्षात 11,200 रुपये भरून कर्जाची परतफेड केली, तर त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतले होते? आता इथे रास समान आहे. आता रास म्हणजे दोन्ही काय दोन राशी दिलेले आहे. आता मी तुम्हाला अगोदरच्या गणित पण सांगितलेले आहे की 2 वर्षाची जर रास दोन्ही रास असेल आणि त्यांची आपण वजाबाकी जर केली तर मिळणार उत्तर हे कशात असतं, व्याजमध्ये असतं. मग आता आपल्याला एक दिलेलं आहे 11,200 रुपये आणि एक दिलेले 8,680 रुपये. आता ही आपण रासची वजाबाकी करतोय, 0 इथं 2 इथं 11, 11तून 6 गेले 5, 5 आणि इथे येईल 2, म्हणजे 2000. आता हे 3 वर्षाची व्याज आपल्याला आलेले आहे 2520 रुपये. तर आपल्याला काढायचंय आता 2 वर्षाचं आलं, मग आपल्याला एका वर्षाच काढायचंय, म्हणून 2520 ला आपल्याला 3 ने भागावं लागेल. 3 वर्षाचे व्याज आलेले म्हणून 3 ने भागायचं एका वर्षाच काढायसाठी. मग 3 8 24, 1 उरला आणि 3 चोक 12, म्हणजे 840 रुपये हे एका वर्षाचं व्याज आलेलं आहे. आता याला गुणिले आपण 2 केलं तर आपल्याला 2 वर्षाचं व्याज मिळेल, म्हणून बे 0 0, बे चोक 8 आणि बे आठी 16. आपल्याला 2 वर्षाचं व्याज, 2 वर्षाचे व्याज किती आलेले आहे? 1680 रुपये. आता आपल्याला काय विचारलंय त्यांनी, किती कर्जाची परतफेड त्यांनी केली, प्रत्येकी किती कर्ज घेतले होते. आता आपल्याला व्याज किती आलंय? 1680 रुपये. मग आपल्याला आता ते हे व्याज आणि घेतले किती होते त्यांनी? 1680, आपलं 8680 रुपये घेतले होते. मग आता 8680 रुपये मधून किती रुपये वजा करायचे आपले आलेले 1680 रुपये. 0 0 0 आणि 8तून 1 गेला 7, म्हणजे मुद्दल किती आले आपले उत्तर 7000 रुपये. 11वं गणित बघूया आपण. सरळ व्याज पद्धतीने 3000 अडीच वर्षे गुंतवण्याऐवजी 4000 रुपये 2 वर्षासाठी गुंतवल्यास 25 रुपये व्याज जास्त मिळते, तर व्याजाचा दर किती असेल? आता आपण पहिला व्याजाचा दर काढू. पहिलं 3000 रुपये अडीच वर्षासाठी दिले गुंतवलेले आहे आणि नंतर 4000 रुपये 2 वर्षासाठी. आता 3000 रुपये, मग आय बरोबर PNR भागिले 100 बरोबर. आता 3000चा आर काढू आपण, 3000 आर दिलेला नाही आणि एन बरोबर दिलेले आपल्याला अडीच वर्ष, अडीच म्हटल्यावर 2.5 भागिले 100. ठीक आहे. आता 2.5 आहे, हा जर पॉइंट काढला तर पॉइंटच्या समोर एक घर आहे म्हणून 1 0 छेदात द्यायचा. मग हे 3 0 कॅन्सल, हे 3 0 कॅन्सल, वर काय राहील फक्त आता 3 गुणिले 25 राहिलं. मग 25 गुणिले 3 बरोबर किती आलं? 75. पहिलं आलं आपल्याला 75. नंतर आपण काढू आता 4000चं. ठीक आहे, मग बरोबर 4000 आर काढायचंय आणि एन किती दिलेले आहे? 4000 रुपये 2 वर्षासाठी, म्हणून 2 भागिले 100. आता हे 2 0 कॅन्सल, हे 2 0 कॅन्सल, बरोबर काय राहिलं आता 40 गुणिले 2 राहिलं. 40 गुणिले 2 किती झालं? 80. मग आता आपल्याला काय सांगितलं आहे, आता हे दुसरं काय आलेले दर आणि हा पहिला बरोबर. आता आपल्याला काय सांगितलंय, 25 रुपये इतके जास्त व्याज मिळते, बरोबर किती 25. मग आता 80 मायनस 75 किती राहिले, हे आर बरोबर कितीला तिथं 5 बरोबर, आणि हे 25 जशाला तसे. मग आता एक 5 आहे, इकडे आल्यावर काय होईल, भागीला जाईल, म्हणून 25 भागिले 5 बरोबर 5 1 5 आणि 5 5 25, म्हणून आर बरोबर आपल्याला आलेलं आहे 5% दर. आपला ऑप्शन आहे 5 नंबर.